एअरपोर्टवर आली तर ताई. आता आम्ही बाहेर निघालेलो आहे पुण्यातून. हा, बाहेर पडलोय पुण्यातून. हो का, पिल्लू बघा, थकलेत सर्वजण. ऑटो रिक्षा नाही तर आता ओला करायचा आणि जायचं. रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो, हे बघू शकता. थोरल्या दिराचा पण फोन आला होता आता, म्हणत होते एअरपोर्टला गेलाय का नाही. म्हणलं आता अजून बघायचं चाललंय. हे बघा, गायूचे पप्पा गायूला घेऊन उभा राहिले, दादू उभा राहिलाय, पिल्लू उभा राहिली आहे तशी. गाड्या बघायला लागले तिकडं ते माणसं. हां हां, इधर लावू, इधर लावू. गायूला वर चढायचं आहे वाटतं. पंडित, ह्याला घ्या अंधार गायूला. एक बंद हो गया. पिल्लूचं बंद झालं बघा, बघा, बंद झालं, बंद हो गया शायद. अच्छा, बघितलं का? ऑटोमॅटिक आहे वो. अच्छा, माणसं नसली की बंद होतं. ए, इसको अच्छे से पकड के ले जा भाई. तर चला आता सोनू, पिलू, गायू का नाही एअरपोर्टवर पोचलेले आहेत. ए, धीरे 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 धीरे. बघितलं? रुक जाओ, रुक जाओ, धीरे धीरे. बघा, इसमें ले जाते ना. हे बघा सगळेच. पप्पाला म्हणते मैं छोटा वाग्या हूँ. हे बघा सगळीकडं किती पॅकिंग. हां.
दिल्ली का. अरे, मतलब कि 1:30 पे पहुंचेगी आप दिल्ली का उसमें से.
तर एअरपोर्टवर, हा, एअरपोर्टवर इथं आपल्याला न्यू दिल्ली म्हणलं की इथं कोण हे करायला झाले आणि तिकडे ओल्डमध्ये जावं म्हणते समोर, तर त्यामुळं आम्ही पलीकडे चाललेलो आहे. डोकं दुखायला लागले, मामांची आठवण येते. मला वाटलं पिलूच आहे मागं मुलगी, पिलू नाही. डोळं वगैरे बघा कसं. तर चला, इथं आम्ही आता चेक केलं, पण पुढे जाऊन आता चेक करायचं आहे ना. सगळ्याची याची वगैरे चाललेत. हे तर बघायला लागलेत बोर्डवर आपलं अनाऊन्समेंट वगैरे, कधी नंबर काय आपल्या प्लेनचा.
ये सब उधर है, दिल्ली वाला उधर है शायद.
म्हणजे खुश खुश हसते पिलू बघा. किशा, किशाला लय आगाऊ. बड्डे गर्ल आहे ती.
डोळा असं पेंगायला लागले, म्हणजे सुजल्यागत नाही, दुखायला लागले डोळं वरचे. चालतंय का ग? पुढं पण लावलेलं आहे. म्हणजे आपण पुढं चाललोय खूप लांब, अर्ध्या रस्त्यानं आलोय. हे बघा चुना, पप्पाचा चुना आहे तो. किती मोठा आहे ना एअरपोर्ट आपल्या पुण्याचा. पुतळा किती छान आहे बघा शिवाजीचा, है ना. इथं पण तिकीट चेक चालले, तिथं पण चाललेत, म्हणजे सगळीकडे चालूच आहे. गाड्या आहेत तिकडं चालले. त्या दिवसाचं सगळं आठवतं. इथंच उभा राहिलो होतो बघा. न्यायला आलेली आपल्या घरून गाडी. आज 8 दिवसा घरी पोचलो होतो. आजच्या 8 दिवसात चाललोय आम्ही. लाली.
पहले वो देख लेता ना, इसी में है ना?
ये देखो, देखते हैं पहले.
हे बघा.
तीन तीन वहाँ रख लेंगे ना.
पिल्या, आता चेकिंग होईल आमची इथं. मोबाईलमधला मेसेज कन्फर्म आहे का नाही म्हणून करते. एंट्री झाली बघा. आपलं गेटमध्ये चेक झालं की दरवाजा आपोआप खुल्ला. EC आपोआप दरवाजा खुल्ला. किती मस्त. आतल्या साईडला बघ. बघा किशा कसा आहे.
हर एक कंपनी का अलग अलग है, दिख रहा है तुम्हें?
अच्छा.
ठीक है.
कोण मावशी भेटली. हे बघा मावशी, हे बघा ताई भेटल्या. बघितलं का आपलं? बघितलं का? बघा, ताईनी ओळखलं. एअरपोर्टवर आली तर ताई, नाव काय ताई?
पूजा.
पूजा ना? बघा, पूजा ताईनी मला यूट्यूबवर माझे आपले ब्लॉग बघतात आणि पुण्याच्या एअरपोर्टवर आली मी आत. जशी एंट्री झाली ना, मी आत चालले, ताई म्हणून आवाज देते. मी म्हटलं तरी पण मला वाटलं
आम्ही म्हटलं ओळखलं तर ठीक आहे, नाही ओळखलं.
नाही नाही, असं कसं?
कारण कुणी म्हटलं तुम्ही तुमच्या नादात आले आणि तुम्हाला माहित होतं ना, तर झालं आहे, मग माहित
नाही मी आता चेहऱ्यावर पण बघत असेल, पाणी पण स्फोट सुटलंय ते सासऱ्याचं.
नाही, चेहरा तो दिसतोय पूर्ण, दाजींचा पण, तुमचा पण पूर्ण.
झोप झोप हा, ते सासरे रडतेत ना, त्यांचाच अवतार नुसता दिसतो. मी मिठी मारून, पायात पडून त्यांच्या, त्यांना हात जोडून सगळं कर.
हा, मी तेच म्हटलं, जर म्हटलं लक्ष गेलं तुमचं तर ठीक आहे म्हटलं.
ताई म्हटलं मला माहित आहे आपल्याला कोण विचारणार, युट्यूबवरच सगळी ओळखतात म्हणून मला सगळी आपलीच वाटते. <laughs> तर चला ताई, बघा भेटल्या, मला खूप आनंद झाला बरं का. एअरपोर्टवर आहे, ड्युटी करते. काय कमी आहे का? आजकाल मुली खूप खूप पुढं आहेत. येत नाही, बघितलं का? मुली खूप खूप पुढे आहेत, त्यासाठी मुलींना शिकवा. बघा कुठली पोस्ट, कुठं कामं करते ड्युटी.
ताई, लग्न झालं? पूजा नाव आहे ताईंचं. उभा राहिलेत, किती आनंद होतोय. एवढ्या मोठ्या एअरपोर्टमधनं ताई म्हणतात, किती भारी वाटतंय. काय करायचं, खुशी पण असते, दुःखी पण असते. वेळ काळ बघून करायचं. पण खूप छान आहेत, ड्युटी बिचारी करायला लागलेत. मिस्टर पण ह्याच कामात आहेत. आता दादा उडीसाला आहेत वाटतं. मुलगा आहे ताईंना, लग्न झालंय, 5 वर्षाचं बाळ आहे.
बैठने के लिए अभी भी.
हे बघा, तिथं उभं राहिले ताई.
नॉर्मल डुओ कॉल मम्मी के फोन से होता है डुओ.
क्या क्या किसको? कोई नहीं, पूरा दिखा.
गांधी.
वाणी आई. गायत्री खाली उभा राहिली इथं.
मम्मा, आंटी को दिखाओ ना.
हाँ, आंटी को दिखा देती हूँ एक बार. ये है गायत्री. अवतार बघा गायत्री. गेट नंबर, चलो.